नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हैदर साहेब इनामदार मंगळवेढा, डॉक्टर शैलेंद्र लोहार खोतवाडी, डॉक्टर बाळासाहेब कामांना पट्टणकडोली, राजगोंडा पाटील टाकवडे, सुलोचना कराडकर खोतवाडी, कस्तुरी कुरुंदवाडे, अब्दुल लाट, संगीता घोरपडे रुई, रिबिका घोसरवाडे, रूपा घोसरवाडे इचलकरंजी, रेखा गायकवाड जयसिंगपूर, दर्शन उपाध्ये इंगळी, मनोज चौगले टाकवडे, अवधूत सूर्यवंशी यड्राव, पत्रकार अण्णासाहेब कदम सदलगा, युवा पत्रकार अमर माने मलिकवाड, पत्रकार तानाजी रोडे मांजरी, पत्रकार राजू मुंडे चिक्कोडी, पत्रकार शिवाजी एडवान मानकापूर, रमेश कुमार मिठारे अकिवाट, प्रीतम शिंत्रे कोगनोळी इत्यादी प्रमुख मान्यवरांचा सह तारदाळ, खोतवाडी, इचलकरंजीसह महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातील आणि कर्नाटक सीमा भागातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय समाजकार्य करणारे मान्यवर हितचिंतक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. SB न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.